Warud शहरातील अंबे क्लिनिकल लॅबतर्फे एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान पन्नास टक्के सवलतीमध्ये हेल्थ चेकअप, ब्लड टेस्ट कॅम्प घेण्यात आला. या कॅम्पच्या माध्यमातून अनेक रुग्णांनी आपले चेकअप करून घेतले. नेमकं पन्नास टक्के सवलतीमध्ये चेकअप करून देण्याचा काय उद्देश होता, ते आम्ही जाणून घेतलं.
Chudamani News Portalच्या प्रेक्षकांना नमस्कार. आज आलो आम्ही महात्मा फुले नगर परिसरातील श्री अंबे क्लिनिकल लॅबोरेटरीमध्ये. वरुड शहरामध्ये अत्यंत अ, नागरिकांच्या विश्वासाला खरी ठरणारी लॅबोरेटरी आहेत. अंबे क्लिनिकल लॅबोरेटरीचे देवेंद्रजी बोडके सर आपल्यासोबत आहेत. त्यांनी नुकताच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये प्रत्येक रुग्णांची फिफ्टी पर्सेंटमध्ये तपासण्याचं त्यांनी शिबिर राबवलं होतं. आज पंधरा तारीख आहे, त्यांनी आज समारोप आहे. सर, आज काय सांगू शकाल तुम्ही?
ॲक्च्युअल ह्या कॅम्प घेण्याचा माझा उद्देश हा होता, कारण आमचे जे मित्र मंडळी आहे त्याच्यापैकी ह्या एका महिन्यात जवळपास दोन लोकं अटॅकने गेले. त्याच्यामुळं मला अशी संकल्पना आली की आपण बाकीच्या लोकांचं काहीतरी भलं व्हावा, भलं झालं पाहिजे, त्याच्यासाठी मी हा कॅम्प घेतला. हा एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत ठेवला होता आणि भरपूर प्रतिसाद मिळाला.
रुग्णांची नेमकी काय समस्या आहे, रुग्णांची काय अडचण आहे, हे आज देवेंद्रजी बोडके यांनी आपल्या लॅबोरेटरीच्या माध्यमातून रुग्णांना कुठेतरी मदत व्हावी आणि त्यांचासुद्धा एक समाजसेवेचा एक वसा घेतलेलं व्यक्तिमत्व आहे. माजी सैनिकांकरता त्यांचे फिफ्टी पर्सेंटमध्ये त्यांचे त्यांची सुविधा असते. कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये बोडके सर आवर्जून उपस्थित राहतात आणि त्यांचं योगदान असतं. सर, आज तुमच्या लॅबोरेटरीमध्ये कुठल्या कुठल्या टेस्ट होतात सर?
माझ्याकडे जनरली जे थायरॉईड आहे, आता थायरॉईडसाठी कसं आहे, भरपूर लॅबोरेटरीवाले पेशंटला दोन किंवा तीन दिवस सांगतात. आता कोणी पेशंट वीस किलोमीटरहून येते, त्या पेशंटला त्या थायरॉईडसाठी जवळपास दोन दिवस वाट पाहावं लागते आणि त्याला पेट्रोल, त्याचा एक दिवस असं सगळं वेस्ट होते. जनरली माझ्याकडे थायरॉईड आहे, फॅरेटिन आहे, विटॅमिन डी आहे, म्हणजे जे रुटीन हॉर्मोनल टेस्ट वगैरे आहेत त्या पण होते. आणि स्पेशलायझेशनमध्ये कोविडच्या टेस्ट, डी डायमर आहे, आपलं ferritin, H B A one C, P T I N R, ह्या भरपूर जे महत्त्वाच्या टेस्ट आहेत त्या आपल्याकडे होते. कोविडमध्ये आपण भरपूर जवळपास इथले कोविड हॉस्पिटलचे पेशंट आपण भरपूर केले आहेत, त्याच्यामुळे पेशंटलाही थोडा वेळ कमी गेला. अगोदर nagpurला दोन तीन दिवसांना रिपोर्ट येत होता, तो आपल्याकडे त्यांना सेम डे भेटत होता. माझ्याकडून जेवढी क्वालिटी आणि सर्व्हिस होते मी तेवढं देण्याचा प्रयत्न करतो.
पतीच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा व्यक्ती म्हणजे डो- आपल्यासोबत क- बोडके दाम्पत्य आहेत. कोविड काळामध्ये या दोन्ही दाम्पत्यांनी आज रुग्णांची सेवा केली. मोठ्या प्रमाणात नागरिक घराच्या बाहेर निघत होते, त्या अशा वेळेस या या दाम्पत्यांनी रो कोविड काळामध्ये रुग्णांची काय मदत करता येईल त्यांनी मदत केली. आपल्यासोबत सौ बोडके मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल सरांविषयी आणि तुमच्या लॅबविषयी?
बेसिकली आम्ही जे रुग्णांचा भलं कशात आहे हा आमचा मेन पॉईंट असतो. आम्हाला थोडं लॉस झाला तरी चालतो, पण पेशंटला फायदा कसा होईल याकडे आमचं नेहमीच लक्ष असतं. आणि हा कॅम्प जो आम्ही घेतला, कारण की बरेचसे लोक आहे जे आपले लिपिड प्रोफाईल म्हट म्हणतो आपण, कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड याच्याबद्दल एवढं अलर्ट नसतात आणि ते ब्लॉकेजेस होतात ते त्यांना कळ कळूनही येत नाही आणि त्याचे काही सिम्पटम्स वगैरे दिसून येत नाही. त्याच्यामुळं अचानक हार्ट अटॅक येतो आणि तरुण तरुण लोक जात आहे अशामध्ये. तर त्यांच्या फायद्यासाठी, त्यांच्या सोयीसाठी आम्ही हा कॅम्प आज रा राबवला होता आणि आज त्याचं समापन आहे.
खरंच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या पंधरा दिवसामध्ये त्यांनी कुठल्याही रुग्णांची कुठलीही तपासणी जर असेल तर ते फिफ्टी पर्सेंट त्यांनी केली आहेत आणि याकरता रुग्णांसुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहेत. इथे मोठ्या प्रमाणात त्यांनी सेट तयार केले, त्यांची मोठी लॅब आहेत. वरुड शहरामध्ये हे प- अशी मोठी लॅब पहिल्यांदाच पाहावयास मिळत आहेत. सर, तुमच्या लॅबमध्ये कुठल्या कुठले म्हणजे अ, कुठले कुठले टेस्ट होतात आणि कुठले कुठले यंत्रणा आहेत?
यंत्रणा माझ्याकडे भरपूर आहे. एक जे डिस्ट्रिक्ट लेवलवर पाहिजे ते यंत्रणा मी वरुड तालुक्यावर आणून ठेवली आहे. आता याचा फायदा कसा घ्यायचा हे लोकांवर अवलंबून आहे. माझ्याकडे बायोकेमिस्ट्री फुल्ली ऑटोमेटेड आहे, थायरॉईडसाठी फुल्ली ऑटोमेटेड आहे. अजून सी बी सी जे सेल काउंटर आहे ते माझ्याकडे सिक्स पार्ट लागलं आहे सिस्मॅक्सचं, जे विदर्भात पूर्ण विदर्भात पाच सेल काउंटर आहे, त्याच्यापैकी एक आपल्या वरुडमध्ये लागलेलं आहे.
वरुड शहरातील अंबे क्लिनिकल लॅबोरेटरीमध्ये आपण आलो आहेत. नेमकं या कुठल्या मशिनरी या इथे आहेत या संदर्भात डॉक्टर बोळके सर आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
सर, ही माझ्याकडे स्नॅपची मॅग्लुमे एट हंड्रेड मशीन आहे. क्लिया मेथड म्हणते याला. आणि क्लिया मेथडमध्ये आपल्याकडे हे स्क्रीन बघू शकता आपण. याच्याकडे T S H, vitamin B twelve, vitamin D, P S A, T four, T S H, म्हणजे रुटीन, ह्या बेसिक रुटीन आहे. ह्या टेस्ट आपल्या इथं होतात, पण भरपूर लोकांना किंवा असं माहीत नसल्यामुळं बाकीचे पेशंट बाहेर जातात. पण हे मशीन आता वरुडमध्ये जवळपास आपल्याकडे आहे आणि अमरावती वगैरेमध्ये आहे. ही फुल्ली ऑटोमॅटेड बायोकेमिस्ट्री आहे. याच्यामध्ये हार्टच्या, लिव्हरच्या आणि किडनीच्या पूर्ण टेस्ट होतात. त्याच्यामध्ये आता काही लोक फक्त एल एफ टी म्हटलं, लिव्हर फंक्शन टेस्ट, तर फक्त त्याच्यामध्ये चार पॅरामीटर देतात. आपण याच्यामध्ये जवळपास सात पॅरामीटर देतो त्यांना. तसंच K F T, kidney function टेस्टमध्ये इथले लोक, काही लोक चार ते पाच पॅरामीटर्स देतात, आपण त्याच्यातही सात पॅरामीटर देत असतो. आणि लिपिड प्रोफाईल, शुगर झालं, हे जास्ती प्रमाणात असल्यामुळे याच्यात लवकर लागतो, वेळ कमी लागते टेस्टला आणि क्वालिटी कंट्रोल वगैरे असल्यामुळं रिझल्ट परफेक्ट राहते.
सर, नेमकं हे टेस्ट किती दिवसात होते?
हे जनरली एका तासात होऊन जातं. एका तासात L F T K F T असलं तर जवळपास एका पेशंटला एक तास लागते याच्यामध्ये. सॅम्पल किती राहिले तरी हे लवकर प्रोसेस करते. हाताने खूप वेळ लागते. हाताने एक दिवसात तुम्ही दहा L F T K F T कराल तर खूप झालं तर त्याला पूर्ण दिवस लागेल. इथे फक्त ते एका तासात सगळं होऊन जाईल, दहा पेशंटचं L F T K F T. हे रेमीचं सेंट्रीफ्यूज आहे. ॲक्च्युअली याची कॉस्ट खूप आहे. म्हणजे साधे सेंट्रीफ्यूज असते त्याच्यामध्ये पी आर पी जे असते, काही डॉक्टर पी आर पी करतात, त्याच्यासाठी त्याला आर पी एम जवळपास त्याचं साडे तीन हजाराचा वर पाहिजे आणि साध्या सेंट्रीफ्यूजमध्ये ते होत नाही. ते तीन हजाराचे राहते. लोड झाल्यानंतर ते जवळपास पंचवीसशे सव्वीसशेपर्यंत राहते. त्याच्यामुळं त्यांच्या टेस्टवर इफेक्ट पडते आणि फुल्ली ऑटोमॅटेड असल्यामुळं त्याला सेंट्रीफ्यूज चांगला झाला पाहिजे, म्हणून क्वालिटीसाठी हे महागडं. याच्यामध्ये जवळपास साधे दहा सेंट्रीफ्यूज येतात, एवढं हे एकच सेंट्रीफ्यूज एवढं कॉस्टली आहे. ही सिस्मॅक्स सिक्स पार्ट आहे, जी विदर्भातून पाचवी मशीन आपल्याकडे आलेली आहे. याच्यामध्ये पॅरामीटर्स थर्टी थ्री पॅरामीटर्स आहे. त्याच्यामध्ये जे I F आहे, I P F आणि रेटिक म्हणतो आपण ज्याला, डेंग्यू वगैरेमध्ये रेटिक वगैरे लागतात पेशंटला. हे machine generally C B C याच्यावर खूप कॉस्टली पडते, पण तरीही इथल्या लोकांना त्याचा फायदा व्हावा किंवा इथल्या डॉक्टरांना डायग्नोसिसमध्ये थोडा हेल्प व्हावी म्हणून मी हे मशीन परचेस केलेली आहे.
ही मिस्पा I three machine आहे. याच्यावर आपण एच बी वन सी जे बेसिक तीन महिन्याचं ॲव्हरेज असते शुगर डायबेटिक पेशंटचं, तीन महिन्याचं जे ॲव्हरेज शुगर येते ते आपण H B one C test आपण यावर परफॉर्म करतो. आणि नंतर आहे प्रोकॅल्सिटोनिन आणि I L six वगैरे जे आपल्याला कोविड काळामध्ये महत्त्वाच्या टेस्ट आपण मानत होतो त्या आपण तालुका लेवलवर अवेलेबल करून दिल्या होत्या. कारण की जे कोविडचे सॅम्पल होते ते nagpurला जात होते, तिथे प्रोसेस होत होते, त्याच्यानंतर रिपोर्ट मिळत होता दुसऱ्या दिवशी, तोपर्यंत पेशंट क्रिटिकल होत होता. पण आपल्या या मशीनच्या याने आपल्या वॉर्डमध्ये जे कोविड हॉस्पिटल आहे तिथले जे सॅम्पल येत होते आपल्याकडे ते आपण त्यांना एका सेम डेमध्ये हे सगळे व्हॅल्यू आपण अवेलेबल करत होत्या. त्याच्यामुळं पेशंटला ते खूप इझी पडत होतं. आणि त्याच्यानंतर आर ए आणि एस ओ क्वांटिटेटिव्ह, बाकी क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह अशा दोन टेस्ट असतात. तर क्वालिटेटिव्हमध्ये आपण कार्ड मेथड यूज करतो आणि क्वांटिटीमध्ये त्याच्यामध्ये आपण रिडिंग देतो. त्याचे त्याच्याने कसं परफेक्ट डायग्नोसिस होते, पॉझिटिव्ह निगेटिव्हपेक्षा जे व्हॅल्यू आली त्याच्यावर ट्रीटमेंट किती हाय आहे, रिडिंग किती लो आहे, याच्यावर त्याला ट्रीटमेंट करणं डॉक्टरांना सोपी होते. तर हे सगळ्या टेस्ट याच्यावर आपण परफॉर्म करतो.
वरुड शहर हे मेडिकल हब असल्यामुळे सर्व डॉक्टर मंडळी मोठ्या उत्साहाने इथे सेवा देत आहेत. कुठलाही जात धर्म न पाहता सर्व डॉक्टर मंडळी प्रत्येक रुग्णाची सेवा देत आहेत. त्यामुळे आज वरुड नगरीमध्ये ग्रामीण भागातील नव्हे तर या मध्य प्रदेशमधून सुद्धा पेशंट येत असतात आणि खरोखर वरुड शहर वरुड शहरातील सर्व डॉक्टरांना मी आम्ही सलाम करू इच्छितो की त्यांची सेवा खरं अग्रगण्य सेवा आहेत आणि त्यांच्या सेवेस त्यांच्या सेवेला आम्ही सलाम करतो. त्याचपैकी वरुड शहरातील आज महात्मा फुले चौकातील वरुड परिष शहरातील महात्मा फुले चौकातील श्री अंबे क्लिनिकल लॅबोरेटरीमध्ये प्रत्येक रुग्णांची कमी पैशामध्ये फिफ्टी पर्सेंट तपासणी एक ते एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत करण्यात आली आणि या रुग्णांच्या माध्यमातून कुठल्याही रुग्णाला जर मदत लागली तर डॉक्टर बोळके सर हे सतत मदत करत असतात. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून एक वेळा अंबे क्लिनिक क्लिनिकल लॅबोरेटरीला भेट द्यावी. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.